निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
पंचवीस कराड तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना, एक तुमच्या आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष, जेवढा पगार आहे लमसम, तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड, तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम.
कसं झाला एन्काउंटर?
आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील, त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू.
नाही कासलेजी, एक मिनिट एक मिनिट कासलेजी, ही जी घटना तुम्ही हे हे जे
म्हणजे पन्नास करोड कोण देणार?
हम्म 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 हम्म.
म्हणता, ही जी घटना म्हणताय ना
कधीची घटना आहे?
बघा वाल्मिक कराड यांना, हां
एन्काउंटरची, ती सविस्तर सांगा. कोण भेटलं, कधी भेटलं, कुठे चर्चा झाली, काय?
सावकाश सांग.
बघा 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 बघा
तुम्ही सांगताय की एक अधिकारी भेटला होता I P S, तुम्ही
हां हां
कोण आहे पैसा अधिकारी?
पहिल्यापासून नाव सांगितलं नाही एक I P S अधिकारी.
हां म्हणजे स्टेशन डायरी भेटेल ना, तुम्ही आतापर्यंत हे तर करा, आपला अर्ज तर करा माहिती अधिकार, तुम्हाला स्टेशन डायरी भेटेल.
कुठल्या पोलीस, कुठे स्टेशन डायरी, कुठल्या
बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा, तुम्हाला ती नावन स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून जाईल.
कुठल्या अधीक्षक कार्यालयात का पोलीस स्टेशनला?
अधीक्षक कार्यालय कंट्रोलची डायरी, पोलीस
बीड. हो,
तुम्हाला ज्यावेळेस
स्टेशन
कोण
दहा लाख रुपये आले
साधारणतः कधीची
भेटलं आणि कोण कुणी
त्यावेळेस कुठल्या
घटना आहे?
सांगितलेलं आहे?
कधीची घटना आहे?
अधिकाऱ्यांना किती
हे सगळं कधी घडलंय?
बघा हे सगळे, अहो मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्या एस पींचं नाव आठवत नव्हतं, तर ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात, I P S आणि I S फार आपले म्हणजे पाटील जाधव असं आडनाव असतं तर लगेच सांगितलं असतं मी.
तुमच्याकडे ऑफर आली
सण कधीचा कालावधी आहे?
हम्म हम्म
एन्काउंटरची ना, ते कोणी आली, कितीदा चर्चा झाली, कुठं बैठका झाल्या, काय ते सांगा ना.
किती तारखेला ही ऑफर आली होती, कुठल्या महिन्यात ही ऑफर आली तुम्हाला?
वाल्मिक कराड यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी, हा त्यांचे लोकेशन भेटतील, नावं भेटतील, तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या, जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांच्यावर टाका. आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले, आवाज उचला ना, माझ्या घरात पुरावे आहेत, चोरी झाली, घरफोडी झाली माझ्या घरात, मी व्हिडिओ टाकलाय, तुम्ही बघा, व्हिडिओ
कुठे
कुठे किती वाजता
टाकलाय मी सगळे,
काय गेलं तुमच्या घरातून,
झाली?
काल
काय झालं घरात?
काय असे काय पुरावे होते घरामध्ये?
घटनाक्रम सांगा.
भरपूर
पुरावे
काय काय पुरावे होते?
भरपूर पुरावे होते.
पुरावे पळवले का तुमचे?
मुंबईत का तिकडे बीडला?
आता ते मी गेल्यानंतर बघणार, मीडिया समोर माझं घर ओपन करणार, कारण मी आता तुमच्या समोर इथं उतरलोय.
मुंबई कुठे?
तुम्हाला आता अटक केली जाईल ना तुम्हाला आता बीडला गेल्यानंतर?
मुंबईत
मग जामीन होईल ना दोन महिन्याने, चार महिन्याने, सहा महिन्याने, काय जामीन होणार नाही
अच्छा, पण तोपर्यंत राहील का ते आता? कारण का एकदा
ते? आता
घरात काय
फोडलंय.
बघा तुम्ही आवाज उठवला, जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला ते सगळे.
घरात काय काय महत्वाचे पुरावे होते? कुठल्या गावात लातूर मधलं कुठलं गाव आहे सर?
माझ्या कपाटामध्ये खूप काही पेपर होते. नाही नाही बीड बीडमध्ये मी राहतो, ज्या ठिकाणी नोकरी करतो, एक किलोमीटरच्या अंतरावरती जी एस टी भवन आहे, त्याच्या समोर माझं घर आहे.
बीड मधलं कुठलं गाव आहे?
त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंडची आणि माझं लॉक तोडलं. मला काल एका एम पी एस सीच्या विद्यार्थ्याच्या समोर एम पी एस सीचे विद्यार्थी अभ्यास करतात, त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोललं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते लॉक तोडलं आणि दुसरं लॉक बसवलेलं आहे.
तुम्ही म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते, काय काय पुरावे होते घरात?
हां हां हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, डॉक्टर वाल्मिक कराड, पिक्चर कुठले कुठले बनवले, पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं, ते पुरावे मी घरात ठेवलेले आहेत.
सीसीटीव्ही वगैरे काय
नाही नाही, सीसीटीव्ही भेटतील ना, जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल.
कासले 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 जी एन्काउंटरच्या संदर्भात तुमच्याशी फोनवर काय चर्चा झाली, काय कॉल डिटेल्स आहेत?
तपास तुम्ही तसे त्या पद्धतीने केला पाहिजे. पुरावे कुठले ठेवत नाहीत वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना की बंद दारा, बंद
फोन तरी आले असेल तुम्हाला भेटायला.
बरं, का मारायचं होतं पण का मारायचं होतं?
दारा, हा फोन आलेले आहेत बंद दाराड. हा का मारायचं होतं ते सांगेन ना मी. ते वाल्मिक कराड धनंजय मुंडेंना नको होते आता, कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराड पूर्णपणे फसलाय.
हा, ते सांगा.
आता मीही फसेल या भीतीपोटी ही ऑफर असेल. डॉट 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 जोडा ना तुम्ही.
तुम्हालाच का निवडली ही ऑफर द्यायला?
म्हणजे हा
हा, कारण सात बदल्या बीड जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल.
खाली गेले.
सात बी दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्यात. Isuf Vadgaon, Bardapur police station, Ambajogai, Ambajogai traffic incharge, Majalgaon ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल, अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेल्या आहेत. एकही विनंती अर्ज नाही.
मग तुम्ही एकटेच हे एन्काउंटर करणार होते, एकट्यालाच ऑफर होती?
नाही नाही, ते चार पाच जणांना भरपूर डॅशिंग अधिकारी असतात पोलीस खात्यात, पण सगळे काय बोलत नाहीत, बाहेर पडत नाही.
ही ऑफर होती, मग याचे काय
येस नो,
याची ऑफर होती तर याचे काय पैसे वगैरे अकाउंटला जमा झाले का तुमच्या?
मग तुमच्यावर कारवाई झाली म्हणून तुम्ही बोलताय का?
नाही नाही, ह्याचे काय नाही. मी नकार दिला ना, ऑफरलाच नकार दिला मी. हे माझ्याच्यानं पाप होणार नाही, जी न्यायदेवता शिक्षा देईल.
ईव्हीएमच्या ऑफरला होकार दिला होता का तुम्ही?
हा हा महत्वाचा प्रश्न आहे, हा खूप जणांनी विचारलेला आहे. बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालोय म्हणून बोलतोय सरळ सरळ. आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो, मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असती. आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली आहे म्हणून बोलतोय मी. सरळ सरळ उत्तर आहे. छान प्रश्न आहे तुमचा.
हे हे असे आरोप करून तुम्हाला सस्पेन्शन रद्द करून घ्यायचं?
नाही, मला डिसमिस करतील आता खात्यातून. आता एक गुन्हा दाखल झाला जो महिन्याभरापूर्वी बोललो मी, खोटा गुन्हा दाखल झाला.